नमस्कार, मी आरोही जाधव, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत.
सर्वांना जय भीम. मी अजय मगरे, वंचित बहुजन आघाडी जिल्हा उपाध्यक्ष. उद्या दिनांक तीन मे दोन हजार चोवीस रोजी जालना लोकसभेतील आपले सर्वांचे लाडके प्रभाकर बकले मामा यांच्या प्रचारार्थ श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांची सभा फुलंब्री येथे दरी फाटा येथे आयोजित केले आहे. तरी सर्वांनी हजारो हजारोंच्या संख्येने बारा वाजता उपस्थित राहावे व तसेच बारा वाजता बाळासाहेबांचं आगमन हेलिकॉप्टरने फुलंब्री येथे होणार आहे. तरी सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने इथे उपस्थित राहावे ही नम्र विनंती.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.